अनघा माझी मैत्रीण. काल अचानक तिची आणि माझी भेट झाली. तिला बघून मला खूप वाईट वाटलं. 20 वर्षाआधी तिचं लग्न झालेलं. नवरा चांगला मिळाला म्हणून खूप खुश होती ती. परंतु थोड्याच दिवसानंतर त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद व्हायला लागले. अशीच एके दिवशी ती रागाच्या भरात माहेरी निघून गेली. तिच्या नवऱ्याने तिला दुसऱ्या दिवशी फोन केला आणि घरी परत ये म्हणाला. तिला पण त्याची ओढ लागली होती. ती त्याच्याकडे जायला निघाली, परंतु तिच्या आईवडिलांनी तिला अडवलं आणि म्हणाले, जोपर्यंत तो तुला घ्यायला येणार नाही तोपर्यंत तू त्याच्याकडे जायचं नाही. तिने आपल्या नवऱ्याला फोन केला. तो म्हणाला, तू जशी स्वतः माहेरी निघून गेली तशीच तू परत ये, मी तुला घ्यायला येणार नाही. अनघा आईवडिलांचं ऐकून माहेरीच आली. त्याने अनेकदा तिला फोन केले, परंतु ती त्याच्याकडे गेली नाही. त्याने एक वर्ष वाट बघून दुसरं लग्न केलं. बिचारी अनघा दुःखात बुडाली होती. आता पश्चातापाशिवाय तिच्याकडे काहीही उरलं नव्हतं. आता तर तिचे आईवडीलही तिला सोडून गेले होते. एकाकी पडली होती बिचारी अनघा. म्हणूनच कधी कधी आईवडिलांच्या विरोधात जाऊनही स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावे लागतात. नाहीतर अनघासारखी पश्चातापाची वेळ यायला वेळ लागणार नाही.